बघितलं का? हिडिओ कराय पुरती आणि तपल्या साड्या त्या म्हणते, मग ठेवायचं कोण का?
ठेव की तू, तुझ्या नवऱ्याने दिलेली पाडल्या घडी.
दीर येतोय, नवरा येतोय, इकडून जातोय, तो येते धावते नुसती हितलं एक रान तिथलं एक रान, उचलायचं कोण?
अगं तू आहे की मग, तू कामालाच ठेवलंय तुला.
हा, कपाट कपाट जरी होतं त्याचा असला घरात पसारा तुमच्या होत नाही का? सगळ्याच नाही घर.
ए, माझं काय नाही आता. तुझ्या नवऱ्याने पाडली ना बुलेटची चावी, हुडकाय गावली का नवऱ्याला बुलेटची चावी?
बुलेटची चावी गावली का काय गावली का लावलंय अगं?
हा? काय लावलंय का अगं?
हा, पसारा
तुझ्या नवऱ्याचं दिराचं तेवढं काय करतीयस?
पसारा नुसता सगळा करून ठेवलाय घरादारातला.
मी केलं नाही, तुझ्या नवऱ्याने केला या. नवऱ्याला का उडायला?
अगं आता भरवला की
हा,
बाय बाय, बसा की बोंबलत.
चावी दिली असती एवढं सांडलं असतं म्या.
हा, मला काय घेणं देणं नाही.
तिच्या साड्या आहेत आणि ठेवायला नाही म्हणते. येळभर राडा राही नका, कोणी ये नका, थोबाडात शाल घालून राहते.
अगं आलं तर तुझ्या नवऱ्याच्या दिराच्या थोबाडात शाल जाईल, माझ्या जात नाही.
तू बी ठेवतेस की ह्यात, हा?
हा? मी कशाला हे करते या?
मी कशाला करते?
अगं मग तू पण साड्या तुझी तुझी ठेव.
त्यात गावलं का त्यात गावलं का, ही उघडन ती उघडन, नाही ती बी टाक बोकांडी करून जावा सगळे बाहेर.
हा? अगं बोकंडा काय, तुझा दीर काय म्हणतो? पूनमचं कपाट आहे मग तुझा तर दीर टाकत नाही ना.
पूनमचं कपाट आहे का आहे कुणाचं जरी असलं तर ठेवायचं कोण?
हा? ठेव की तू, मला काय घेणं देणं नाही ठेवायचं.
ठेव की तू. मला तेवढंच बळ आलंय ना, मला न्याट आहे, मी ठेवती या, ठेवते मी, मला न्याट आलंय.
बरं आलंय ना मग, ठेव की मग, ठेव. मग तुझ्या नवऱ्याने पडलंय, नेट आलंय म्हणून जोजार करू नको माझ्यावर आता. बस बोंबलत, ठेव बाहेर बस.
हा, मी बोंबलत बस.
ठेव की असं, मला काय घेणं देणं.
अगं स्वतःच कपाट आहे म्हणते, त्या कपाटाची जरा चव राखाय शिक, आदळून आपटून जातीयस. हा, तुला काय चव आहे का? मिळतंय त्यामुळे तुला सारं सुचायला लागलं या. आणि तुला नवी कुठे पाहिजे अजून? कशाला तुला हायवेची वज राखाई ना, कुटीची वज राखायची, दोन दिवसात खिळखिळा करायची. हा, अरे घरादारात पसारा केलाय माझं आणि तुझं करून अशाने ही काय लागल घरदार? माझं तुझं तुझं माझं बरंच येत ह्यासनी. हा, इसाळ करण्याशिवाय काय कामच नाही ती. भाऊजीला कळत नाही, गुळू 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 करते तर बायकोला. हा,
अगं चावी ओळखत होतो, चावी ओळखायला पडलंय ती.
आवड पडलं तुम्हाला नीट नीट बघायचं तर उचकून. हा, असं तुम्ही बी पसारा करताय, भाऊ बी करताय, तुम्हाला सांगितलं तर मलाच गप करताय अजून. मीच इडी दिसते तुम्हाला सगळ्यांना अजून. मी इसकाटून टाकलं त्या साऱ्या घड्या अजून.
तिला ठेव म्हणलं तर आता गेली गेली बाहेर निघून आता.
बाहेर निघून गेली ती कवा ऐकती आपलं? ती आता ऐकायची या. आपण नका म्हणत त्याच्या विरोधात करते ती कायम.
आता नीट घड्या घालून ठेव.
नीट घड्या घालून ठेवू का करायचं? घर आहे की आपलं? तिचं कपाट, तिच्या साड्या जरी असल्या तरी. हा, आणि हे किती साड्या आहेत त्या? लोक बी म्हणतात तिला साडी नाही, पुन्हा साडी घालती पूनम ताई. ही बघा साड्या किती आहेत तिच्या कपाटात.
अगं साड्या मस्त भरपूर आहे ती, आपण ती दोनच लिहिते.
हा, लिहायला येत नाही तरी तिला साड्या.
का नको म्हणताय कोण लिहायला? सारं सरतून याय तरी बी बाया माणसाला किंमत कळेना। सारं सारं खाली टाकलं या। ही कुठनं आली हिथं अजून? वैताग वाडे बाया सगळ्यांचा घरादारात। मलाच मलाच तार आहे सगळ्यांचा। सारी पोरांची कांबुर्ण बिंबुर्ण नीटनेटकी ठेवलेली कॅरी बॅगेत भरून ती सुद्धा पाडले ती या। नुसतं माझं म्हणा येत ठेवाय येत नाही तिला। हिडीव काढाय पुरती कशी आली? हिथं पसारा केला तिथं पसारा केला करून बोला येतंय नुसतं करायच्या नावानं बोंबा बोंब। मी कुणाला चांगलं म्हणतोय? सारी एकाच बाळाची म्हणे तुम्ही बी, तुमचा भाऊ बी, तुमची बायको बी। माझं मरण केलंय तुम्ही सारे।
अगं चावी दिली असती तर एवढा पसारा पडला असता का?
मला गप करताय अजून।
तुला माहित असेल तर तू सांग.
काय मला सांगायचं या? माझ्या बापाचा आहे म्हणून मी सांगू बी? काय उचाकले ती का भरण? हा, लेकरा बाळांचं सुद्धा नीटनेटकं ठेवत नाही तुम्ही। काय करावं बाया तोडा असेल तुम्हाला? वैस वळण नाही या घरादाराचा उकिरडा करून टाकते मी जर घरात नसली तर। लय स्वतःला शाने, लय परपंचाची समजते ही। काय परपंचाची आहे या? असाच राडा घरात ठेवून बाहेर पडायची। हिडीव कराय कशी आलती मागा होय का? दिरानं पसारा केला, नवऱ्याने केला करून बाहेर निघून गेली। ठेव म्हणते इथं साड्या, नवरा ठेव म्हणतोय, जाऊ ठेव म्हणते तर किंमत नाही माणसाची। माणसासनी माणसाची नाहीच नाही, कशाची काडी मोलाची किंमत नाही ह्यासनी। हिला कुटी पाहिजे, कुटी कुटीच नाचते हिची। हाय घरात बुलेट, त्याची चावी दी नाही या। कशी चावी देत नाही, मी बी हुडकून काढते चावी। आणि एका चावीसाठी घरात धिंगाणा चाललाय एवढा। तिला का करायचं चावीनं? हा, जाणतं माणूस सांगताय, आई बाप सांगते ती ती काय नाही तिला। तू का बस गा, तुझं तुझं काम कर गा। आईला बी दमाटणीत काढती। काय हिला वळान आळान वळा हाय? हा, माणसाला बाया नुसतं दिलं का ही करून ठेवलंय उसू पिसू आणून।
मग आम्ही चावी दी म्हणलं तर दिली नाही तिला. आता माहेरी लावायची.
तुम्ही बसा का, तुमचं बोलणं तर मला लगेच कळतंय कसं आहे या. मामी दी म्हणली न कोण दी म्हणली। नवरा आहे की तुमच्या आहे का किंमत काढायची? काय सारं उचलून उचलून टाकलं इथं? आ, कुठनं कुठनं काय काय काढून खाली फेकलंय कुणाल टावर।
यांचं ठेवायचं नीटनीटकं, ही करायचं. माझ्यावरच अजून गेमी करते ती माझ्यावर. हा, का करायचं बायानो? ह्या कपाटाला काय याचं गेलं, ती कवा बोकांडी पडल सांगता येत नाही, मोडून तोडून गेले. काय आहे कपाटात ह्याचं? दरवाजा
अगं मोडल वरनं पडल सगळं, ती मोडलं तिथं हुक नाही त्याला.
मोडलंय म्हणजे तुम्ही ठेवलंय की अर्ध उघडं? काय याला मी कुलूप बिलूप घालत नाही तुमच्या बायकोनी. बायकोनं इथं कुलूप लावून ठेवलंय ह्याला. ह्याला आहे का काय? कसं काढायचं? ह्या 100% तिने चावी ठेवली या.
ती चावी गावा नाही ती कपडा पण.
कपाटाची चावी कुठे ठेवली तिनं? हा, यात शेवाळ्या मिरच्याचा बाजार आहे. मला चटणी करायची अजून. काय माझ्या मागं फोडायली? कांदा चिरते बाहेर बसून, घरात चालला तुमचा धिंगाणा. सासूला फोन लाव लाव आली तिथं हो बाजूला, तुझा संबंध नाही. बायको इकडून म्हणती, माझा नवरा इकडून म्हणतो. काय माझी किंमत आहे घरात? कचरा करून टाकलाय माझा तुम्ही.
अगं ग्वाड बोलून तिच्याकडून चावी घे तेवढी.
ग्वाड बोलून चावी घे. होय, ग्वाड बोलून मला ती पागळायची. अहो नवऱ्याला पागळना तिनं, मला जावला पागळायची मी. बाजार भरलेला ना आणलेला आणून नुसतं शिरकरी ठेवायचं ह्यांना तरी किमत्या नाही त्या. किती बी आणा, काय नाही किंमत कशाची. जाऊ द्या मला, मिरच्याची अर्धर आले करू द्या नीट नीटक. मिरच्याची देठ काढून बाहेर नेलं तर बाहेर शेतात त्या मिरच्या. इथं घरातच करावं लागणार आहे. ठिका बिका हातरून खाली तिखट लागतंय तर खोबरं बिबरं चिरून आज नीटनेटकं करून झालं तर दुपारच्या पुढं भाजून मला सांच्याला तिखट करून आणायचंय. ही तुमचा रोजचा धिंगाणा आहे, चाव्या चाव्या आणि काय काय करून. आधी मसाल्यातलं खोबरं काढते बाजूला, वाळू घालते जरा खोबरं. मिरच्या वाळल्या खायच्या बाहेर जरा काढल्या काही हवन अजून शिजवून जाते ते. बाया माणसाने नुसता वैताग दिलाय गय बाया, काय करावं आणि काय नाही मला सुचना झाले.